पाचोरा तालुक्यातील मोंढाडे ते लोहारी दरम्यानचा मोंढाडे गावालगत असलेल्या शेतरस्त्यावरील शेतगट क्रमांक एकशे बहात्तर जवळील काही शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आले होते. सदर अतिक्रमण काढून शेतरस्ता मोकळा करून मिळावा अशी मागणी संबंधित त्रस्त शेतकऱ्यांनी संबंधित विभागाकडे वेळोवेळी केली होती. मात्र विविध अडचणी व कारणे दाखवून रस्ता मोकळा करण्यात येत नव्हता. शेवटी ट्रेन लाईव्ह न्यूज या न्यूज चॅनलने शेतकऱ्यांची समस्या प्रत्यक्ष स्थळावर जाऊन पाहणी करत मायबाप सरकार रस्ता मोकळा करून द्या ना या मथळ्याखाली बातमी प्रकाशित केली असता संबंधित अधिकाऱ्यांनी शेतकरी व बातमीची तात्काळ दखल घेत हा अतिक्रमित रस्ता दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोकळा करून दिला. यावेळी पाचोरा प्रांताधिकारी, तहसीलदार व दादासाहेब जंगले पाटील, शरद पवडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्तात नायब तहसीलदार मोरे साहेब, पाचोरा सर्कल अधिकारी कीर्ती चौधरी मॅडम, तलाठी आप्पा योगेश व्यास, भूमी अभिलेख कर्मचारी निंबोरी, शेतकरी शरद शेळके, मोंढाडे पोलीस पाटील निंबोरी व मोंढाडे येथील शेतकरी यांचे सहकार्य लाभले असल्याची माहिती आज दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.